ताज्या घडामोडी पाहण्यासाठी vruttdarshan news चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
सकल मराठा समाज लोकसभेत सरकारविरोधात उमेदवार देणार. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांनी सरकारविरोधात आगामी लोकसभा निवडणुकीत उमेदवार देण्याचे आवाहन केले आहे. याची अंमलबजावणी करण्यासाठी सोलापुरात रविवारी सकल मराठा समाजाची बैठक संपन्न झाली. यामध्ये आंदोलनाचा भाग म्हणून सोलापूर लोकसभा क्षेत्रातील 400 ते 500 प्रत्येक गावातून 2 ते 4 उमेदवार लोकसभेसाठी उमेदवारी अर्ज भरणार असल्याचे सकल मराठा समाजाचे नेते किरण घाडगे यांनी सांगितले. ते पुढे बोलताना म्हणाले की मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन उभे करण्यात आले होते. मराठा समाजावर दबाव आणण्यासाठी देशात प्रथमच या सामाजिक आंदोलनाची SIT मार्फत चौकशी करण्याची मागणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानमंडळात केली आहे. मराठा आंदोलकांविरोधात गुन्हे दाखल केले जात आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा विरोधात ओबीसी असा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला. यामुळे लोकसभा निवडणुकीत सरकारला विरोध करण्यासाठी आंदोलनाचा एक भाग म्हणून मोठ्या प्रमाणात उमेदवार सकल मराठा समाज देणार असल्याचे किरण घाडगे यांनी सांगितले.
काल मराठा समाजाची जी बैठक झाली होती सोलापूरमध्ये, त्या बैठकीमध्ये मनोज जरांगे पाटलांनी जे वरून आदेश आले होते त्याची अंमलबजावणी करण्यासाठी, त्याचं नियोजन करण्यासाठी ती बैठक होती. प्रत्येक गावातून कमीत कमी 2, जास्तीत जास्त 4-5 अशा पद्धतीनं लोकसभेसाठी उमेदवार उभा करायचं ठरलेलं आहे. लहान गाव असेल तर एक, मोठे गाव, जसं गाव मोठं असेल तसं तसं त्या प्रमाणात तिथं उमेदवार आपले मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा भाग म्हणून आपण उभा करणार आहोत. साधारणतः प्रत्येक तालुक्यामध्ये कमीत कमी 100 या प्रमाणात आम्ही आता तयारी चालू केलेली आहे. आज सोलापूर जर लोकसभा मतदारसंघ जर बघितला तर तो SC कॅटेगरीसाठी राखीव असल्यामुळे इथं आमची संख्या कमीत कमी 50 ते जास्तीत जास्त 100च्या प्रमाणात प्रत्येक तालुक्याच्या मानाने असेल. आणि आम्हाला ह्या सरकारच्या विरोधात हे आम्ही लोकसभा लढवत आहोत. ते सरकारने मराठा समाजाची दिशाभूल आणि फसवणूक केलेली आहे. वाशीमध्ये मराठा समाजाला जे आश्वासन दिलं होतं ते आश्वासन त्यांनी पाळलं नाही. जो अध्यादेश दिला होता त्या दिवशी हातामध्ये आणि आम्हाला गुलाल उधळला आमच्या अंगावर त्यांनी, आणि तो गुलाल टिकवून ठेवण्याची जबाबदारी राज्याचे मुख्यमंत्री यांच्यावर असताना सुद्धा ह्या राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून जे देवेंद्र फडणवीस आहेत त्यांनी जाणून बुजून अनेक लोकांना मराठा समाजाच्या विरोधात उभा करण्याचं कटकारस्थान रचलं आणि मराठा आणि ओबीसी हा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न सातत्यानं देवेंद्र फडणवीस करत होते. आणि त्यांच्या आजपर्यंतच्या निवडणुका ह्या जर बघितलं तर कधीही ओबीसीच्या बाजूने नव्हत्या, कारण ओबीसी, SC, STच्या विरोधात त्यांनी सातत्याने त्यांच्या पक्षाची भूमिका असायची. पण ज्या वेळेला मराठा समाज ओबीसी मध्ये जातोय म्हणल्यानंतर ओबीसी हा आमचा DNA म्हणून असे घोषित केलं आणि मराठ्यांना ओबीसी मध्ये घेऊ नये म्हणून सातत्यानं प्रयत्न वेगवेगळ्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस यांनी केलेले आहेत. त्याचे अनेक पुरावे आहेत. जर त्यांच्यात हिंमत असेल तर यासाठी त्यांनी चौकशी तिथं लावावी की कुठल्या पद्धतीनं ओबीसीचे मोर्चे, ओबीसीचे आंदोलन हे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात कशा पद्धतीनं आणि कुणी घेतलेले आहेत, तर याचं एकमेव उदाहरण म्हणजे किंवा एकमेव उत्तर येईल ते देवेंद्र फडणवीस यांनी.
आपके बार 400 पारचा नारा मोदी यांच्याकडून देण्यात आलेला आहे आणि त्याचा फटका महाविकास आघाडीला बसेल, कारण की मराठी बांधवांना जर सकल मराठा बांधवांच्या वतीने जर उमेदवार दिले गेले तर क्वचितच मताचं विभाजन होऊन महाविकास आघाडी आणि महायुतीला फटका बसेल.
आमचा एकच नारा आहे, मराठा आरक्षणाला विरोध करणारा भाजप ह्या देशातून आम्ही त्यांना आमची ताकद मराठ्यांची दाखवून देऊ. त्याचाच एक भाग म्हणून वाराणसीत सुद्धा पंढरपूरचे अनेक तरुण, संदीप मांडवे असतील, महादेव तळेकर सर असतील, मी असेल, अशा अनेक लोक वाराणसीमधून नरेंद्र मोदींच्या विरोधात आम्ही उमेदवारी अर्ज दाखल करणार आहोत. कारण त्यांच्या पक्षानं आमच्या मराठा आरक्षणाला विरोध दर्शवलेला आहे. त्यांच्या पक्षाच्या अनेक नेते म्हणजे राणे असतील, ती लोढा असतील किंवा अनेक फडणवीसचे कार्यकर्ते, त्यांचे बगल बच्चे यांनी सातत्याने मराठा आंदोलनाला बदनाम करण्याचं कटकारस्थान रचलेलं आहे. सगळ्यात कर म्हणजे भाजपच्या सगळ्या सगळ्या आमदारांनी बाके वाजवून मराठा आंदोलनाला किंवा मराठा आंदोलनाची चौकशी लावण्यासाठी जी SIT नेमलेली आहे ती ह्या महाराष्ट्रातच काय देशाच्या इतिहासामध्ये अशा कुठल्याही सामाजिक आंदोलनाची SIT कधी बसलेली नाही. एवढं घोर पाप आणि एवढा द्वेष मराठ्यांचा जो फडणवीसनी SIT चौकशी लावून जी केलेला आहे, त्यामुळे त्याची किंमत ह्या भाजपला म्हणजे मोजावी लागणार आहे.
घेण्यात आले तर काय राहणार?
आज ह्या देशामध्ये लोकशाही संपुष्टात आलेली आहे. जो सत्याच्या मार्गाने जातो त्याला अटक केली जाते, जो सत्याचे मार्ग धरतो त्याला ED, CD आणि CBI सारखे अनेक संस्था मागे लावले जातात. जोपर्यंत तुम्ही भ्रष्टाचारी होत नाही तोपर्यंत तुमच्या पाठीमागची EDची असू द्या किंवा CBI असू द्या, ही मागं लागायचे थांबत नाहीत.
जर तुम्ही भ्रष्टाचारी असाल तर देशप्रेमी आहात, तुम्ही जर भ्रष्टाचारी नसाल तर देशद्रोही आहात, असं सूत्र आता सध्या भाजप देशामध्ये राबवत असल्यामुळं मराठा आरक्षण लोकशाही मार्गाने आम्ही आंदोलन करत असताना आमच्यावर गुन्हे दाखल केले जात आहेत. रस्ता रोको अर्धा तास 10 मिनिटं जरी केलं तर लगेच गुन्हे दाखल झाले आहेत. पण राजकीय पक्षाने जर रस्ता रोको केले तर त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाहीत. खुल्लेआम गोळीबार करतात, त्यांच्यावर गुन्हे दाखल होत नाहीत, त्यांच्यावर कुठली चौकशी लागत नाहीत. खुल्लेआम गोळीबार करतात, पोलिसांच्या कॅबिनमध्ये जाऊन गोळीबार केला जातो, तरी सुद्धा गृहमंत्र्याचा राजीनामा इथं घेतला जात नाही. त्यामुळं राज्यातच काय देशात कुठेही कायदा सुव्यवस्था राहिलेली नसल्यामुळं कायद्याचा मार्ग, घटनेचा मार्ग किंवा घटनेचं संरक्षण करणाऱ्या लोकांना आता जेलमध्ये टाकण्याचं काम चालू आहे. न्याय हक्काची मागणी करणाऱ्या माणसाला देशद्रोही ठरवण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस करत आहेत. त्यामुळं पुढील काळामध्ये मराठा समाजाचं आता आंदोलन करत नाही असं नाही, तर मराठा समाजासह अनेक 18 पगड जाती सुद्धा ह्या सरकारवर नाराज आहेत. त्यामुळं ह्या सरकारला महाराष्ट्रातून हद्दपार करण्यासाठी सर्व मराठा बहुजन समाज एकवटलेला आहे.